Audio Jungle.
प्रमुख अतिथि थे, वो आ रहे हैं. और चारुशीला गायकवाड़ जो है उनका खुद का चैनल है, स्वरांजलि न्यूज़ चैनल, सोलापुर में बड़े फेमस लोग हैं. और मैडम भी आज आने वाली थी. और एक तो मेगा ब्लॉक भी है और आते समय पे ये रास्ता जो है घोड़बंदर का बंद है, और वो भी मुझे मालूम वीडियो में देखा, लेकिन आज कल सोनिया गिल मैडम ने आज ही शायद मुझे बोल दिया कि वो रास्ता भी बंद है करके. तो आप सभी का हम लोग स्वागत करते हैं. और ये जो कार्यक्रम रखने का उद्देश्य ये है कि जिन जिन लोगों को हमने हम लोगों ने पत्रकार करके नियुक्त किया है उन लोगों का आईडी हम लोग कई दिनों से हम लोग बना कर रखे थे, आज देंगे कल देंगे, लेकिन आज का दिन हम लोग ने डिसाइड किया कि हम लोग एक कार्यक्रम रखकर उनको उनका आईडी देंगे. उसमें कई लोग प्रतिनिधि नहीं है हमारे चैनल को. हमारे चैनल में उप संपादक है, सह संपादक है, कार्यकारी संपादिका है और संपादक और मुख्य संपादक, ये पांच जन है. और ये कार्यक्रम का जो रूपरेषा ये है कि आने वाले दिनों में ये article twenty one news channel जो है वो ऐसा काम करेगी कि जिनके ऊपर अन्याय होता है, अत्याचार होता है, उनके लिए हमारे जो चैनल है वहाँ तक जाकर उनके उन लोगों का आवाज़ हम सरकार तक पहुँचाएंगे और सरकार से उसको जो उसके ऊपर हुआ अन्याय उसको हम लोग न्याय दिलाने का काम हमारा चैनल करेगा. और फिर वो ये हमारा जो चैनल है ARTICLE इक्कीस मराठी में भी है और हिंदी में भी है, ऐसा नहीं कि खाली मराठी में है, हिंदी में भी है. मैं इसको बीस लैंग्वेज में चला सकता हूँ मैं खुद, क्योंकि ये हमारा खुद का चैनल है और इसका मुख्य संपादक मैं हूँ. मेरा नाम नरसिम्हा कट्टा. और आए और सभी को मैं धन्यवाद देता हूँ. हमारे बीच में जो गेस्ट है सोनिया गिल और स्वाति मोरे मैडम है पीछे, वो मेरे फ्रेंड है. और हमारे पूरे परिवार, जैसे मेरी बड़ी बहन है और मेरी भांजी लोग है, ग्रेसी है, और सभी लोग आए हुए, सभी लोगों को हम धन्यवाद देते हैं. पहला हम हमारे जो गेस्ट है उनका हम सत्कार करेंगे, आ, सोनिया गिल जी का.
ओके.
आता जर तुम्ही
थांबा. और मुझे ऐसा आशा है आपसे कि आप अच्छा वर्क करोगे.
खड़ा रहना.
इकडे बघा.
Thank you.
त्या I card आपल्याच पसंत.
विकास संस्था अध्यक्षा. आज दहा वर्ष आम्ही सामाजिक कार्यामध्ये कार्यरत आहोत. आमची संस्था बरेचसे काम करते. मी त्याच्याबरोबर मी पत्रकार पण आहे. निर्भीड केसरी म्हणून माझा स्वतःचा पेपर आहे, जो सध्या आता फक्त सोशल मीडियावर ॲक्टिवेट आहे. सर्वप्रथम मी आर्टिकल ट्वेंटी वनला खूप अभिनंदन देते, कट्टाला खूप अभिनंदन देते. त्याने खूप चांगला पाऊल उचलला आहे आणि ह्याच्यामध्ये पुढे जावं हीच आमची सगळ्यांची इच्छा आहे, म्हणून आज आपण इथे सगळे जमलो आहेत, बरोबर आहे? तर मला हे बोलायचं आहे की पत्रकार जे असतात ते जस्ट लाईक सोशल वर्कर टाईपच असतात, कारण निस्वार्थ भावाने त्यांना काही पेमेंट नाही आहे, त्यांना काही अनुदान नाही आहे, पण तरीही ते लोकांसाठी धडपडत करत असतात. आणि <coughs> आज जे समाजामध्ये जे घडामोडी चालतात देशभराच्या, ते मला असं वाटतं की पत्रकार नसतील तर ते आपण नाही बघू शकत. बरेचसे असे पॉईंट्स आहेत. मी महाराष्ट्र युनियनमध्ये पण, पत्रकार युनियनमध्ये पण मी आहे आणि त्याचे आता जस्ट एक प्रोग्राम झाला, तिथे एक सरांनी एक हे केला होता, प्रचार प्र प्रचार केला होता की जे पत्रकार लोकांची जी लाईफ असते ती कशी असते, खूप अवघड असते. त्याच्यासाठी बोलायला गेलो तर भरपूर आहे. असं तर बोलायला शासन म्हणतो की हा चौथा स्तंभ आहे, पण त्या चौथ्या स्तंभासाठी काही बोलतात ना फॅसिलिटीज, अनुदान, त्यांना पेमेंट, त्यांना काही फॅसिलिटी त्यांना भेटत नाही आहे, तरी ते धडपड करतात. आपलं घर चालवणं त्यांच्यासाठी मुश्किल होतं, तरी ते पत्रकारी सोडत नाही. आज इंजिनियरचा मुलगा इंजिनियर असेल तो बोल तो बोलेल की माझा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, डॉक्टर असेल तो बोलेल माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे. असे सगळ्या फील्डचे लोक असं विचार करतात की माझा फ्युचर म्हणजे माझे जे मूलबाळ आहे ते पण हे माझी फील्डला चॉईस केले पाहिजे. पण एक फक्त फक्त एक पत्रकार आहे जो कधी नाही विचार करणार की माझा मुलगा माझी मुलगी पण पत्रकार झाला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की पत्रकार लोकांना खूप म्हणजे खूप अडचणा येतात, त्यांना खूप म्हणजे संकटचा सामना करावा लागतं. काय काय लोक ह्या पत्रकारीमध्ये भरपूर मेहनत करतात, पण त्यांची जी ओळख असते ते कुठे ना कुठे दाबली जाते. त्यामुळे मला असं वाटतंय की पण हे जे कष्ट आहे, जे मेहनत आहे ते कुठे वाया नाही जाणार. नक्कीच आपण पुढे जाऊ आणि पुढे करून काय ना काय दाखवणार. आणि आज जे आर्टिकल ट्वेंटी वनचा हे पहिला पाऊल आपण आज बघतोय, आज फर्स्ट आजचा प्रोग्राम आहे, त्याच्याकडे त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि ह्याच्यामध्ये आता पुढे पण आपण ह्यांना साथ द्यायची आहे. ज्या ज्या लोकांना I card भेटला आहे त्यांनी चांगल्या प्रकारे काम करून दाखवायचं आहे. ज्यांना काही त्याच्याबद्दल माहिती नसेल ते तुम्ही कट्टा सरांशी विचारू शकता किंवा ह्यांचे जे मॅडम आहेत त्यांच्याकडून गाईडलाईन घ्या, पण काम सोडू नका.
कारण एकट्या माणसाचा काम नसतो, कोणताही काम टीम वर्क असतो. टीममध्ये वर्क केला तेव्हाच तो माणूस पुढे जाणार, त्याचा चॅनल पुढे जाणार. आणि खूप छान आज आज तक न्यूज चॅनल तुम्ही बघता, त्यांनी पण असंच आपल्यासारखी ही सुरुवात केली होती, पण आज तो कुठे आहे? Because of team work. तर पहिला आपण काय विचार करायचा की आपल्याला साथ द्यायची आहे त्यांची. आज त्यांनी तुम्हाला एवढा अभिमानाने I card दिले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना काम करून दाखवा, त्यांची साथ द्या. मला हेच बोलायचं आहे. आणि पुढे पण असाच ह्यांचा हा जे जर्नी आहे पुढे खूप वाढवावी अशी माझी शुभेच्छा आहे. धन्यवाद.
आणल्या की ते वाचलं जातं आणि मग तो सांगतो की ह्याच्यावर तुझं ओपिनियन सांग. मग त्यावेळेस सांगते की मामा हे असं आहे, मग तू असं कर, तसं कर. मग त्याद्वारे मामाशी आणि माझं आणि पत्रकार थोडंसं एक संबंध आहे. ते.